अर्धवट असलेल्या ठाकुरली उद्यानपुलाच्या कामासाठी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचे एकत्रित येऊन केले आंदोलन आंदोलन दर मॅनपुलावर प्रतिकारात्मक रिमाने उडवली अडके आंदोलन तरी सत्यागारकांनी उडवली केली दिनांक एकवीस रोजी सन्मानय आमचे नेते आमदार माझे आमदार रायूदार पाठांनी ट्वीट केलेलं होतं की वर्षानुवर्ष लखोरलेला ठाकूरली ओवर ब्रिज जो नाईंटी फीटला जातो तो कधी सुरू होणार हे गेले या आठ दिवसामध्ये जर त्याचं काम सुरू झालं नाही तर तीस तारखेला आंदोलन कर करण्यात येईल या ब्रिजबद्दल आणि या ब्रिजबद्दल साधारण आम्ही दोन दोन हजार बावीस एकवीस सालीसुद्धा आंदोलन केलेलं होतं त्या संदर्भात आमच्यावर बऱ्याच या सत्ताधाऱ्यांनी आमच्यावर त्याच्यावर केसेस पण दाखल केलेल्या होत्या परंतु सत्ताधारी एवढ्या आणि प्रशासन एवढ्या गेनरेच्या कातडीचे झालेले आहेत की शाळकरी मुलांचं ज्येष्ठ नागरिकांचं आणि महिलांचे जे हाल होतात या ठाकूरली ओवरब्रिज हे यानं कसं डोळ्यांनी पाहतं हे कळत नाही त्यासाठी हा आमचा त्या, आंदोलन आहे यापुढची भूमिका काय हा आंदोलन आमचा आता यानंतर उग्रच होत राहील कारण खऱ्या अर्थाने नागरिकांच्या हिताचं जे काम हे टाकून जोपर्यंत नागरिकांना त्रास कसा होत नाही नागरिकांना जास्तीत जास्त त्रास करून त्याची क्रेविटी तयार करायची त्याला महत्व तयार करायचं आणि त्यानंतर एखादं काम सुरुवात करायचं आणि तो वर्षानुवर्ष लकडवायचं हे सत्ताधाऱ्यांना आता ते जमलेलं आहे पण नागरिकांनी आता याचा पुढे विचार करतील या गोष्टीचं परत या लोकांना टिकवायचं ते बरोबर आहे कारण दोन हजार सोळा साली जर याला मंजुरी मिळाली होती बांधकामाला दोन हजार बावीस साली याला पूर्ण करायची जबाबदारी होती बेचाळीस कोटी साठ लाखाचा हा सा टेंडर काढलेला होता आणि तो त्याला मंजुरी मिळाल्यानंतर बिल्डर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला चोवीस लाख देऊन त्याला कम्प्लेशन चोवीस करोड देऊन त्याला कम्प्लेशन देऊन मोकळे होता आणि आता तिची जी कॉस्ट काय म्हणजे हा सर्व बर्डन तुम्ही नागरिकांवर वाढवत चाललेला आता जर पुन्हा याचा जर समजा डी एस आर काढून जर काम नवीन सुरुवात केली तर याची कॉस्ट होईल का आता पुन्हा उरलेल्या वीस लाख वीस करोडमध्ये हा काम पूर्ण होईल का मग ही जबाबदारी कुणाची आहे कारण तुम्ही वर्षानुवर्ष एक प्रोजेक्ट राबवायचं इलेक्शन आलं की तो प्रोजेक्टचे नारळ फोडायचं आणि पुढच्या इलेक्शनला तो कामाला परत सुरुवात करायची आणि तिसऱ्या इलेक्शनला त्याला पूर्णत्वाला न्यायला फीत कापायला यायचे तुम्ही एक साधी गोष्ट बघा जेव्हा हे गर्ड टाकायला आलेले तेव्हा श्रेय घ्यायला सगळे आले मग आता पूर्ण होत नाही त्याच्यासाठी जबाबदारी कुणाची आहे जी संकल्पना केली होती ती नेमकी काय होती संकल्पना म्हणजे याला कुठलं रॉकेट सायन्स लागत होतं लागत आहे की तो डोंबुलीतला हा अत्यंत महत्वाचा ब्रिज म्हणजे याच्यावर आता मानकोली ब्रिजवरला येणारी ट्रॅफिक सुद्धा कल्याणला जाणारी याच्यावर सगळा लोड आलेला आहे आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये हा ब्रिज पूर्ण होत नाही म्हणजे प्रशासन निव्वळ खोटं बोलतंय म्हणजे तुम्ही एकवीस तारखेला सन्मान्य माजी आमदार राजूदानीजवळ पत्र लिहिलं त्यानंतर घाईघाईनी चोवीस तारखेला प्रशासनाला एम एमआरडी पत्र लिहित की आम्ही सर्व बाधितांना हे केलं खोटं बोलतो निव्वळ कारण या ठिकाणचे अठ्ठावीस नागरिक अजून त्यांचा निर्णयच लागलेला नाहीये प्रशासन अजूनही खोटं बोलतात जर या ब्रिजला म्हणजे तुम्हाला मी साले, दोन हजार सालापासून या सभागृहामध्ये आहे दोन हजार दोन पासून हा ब्रिज ठाकूरली समांतर रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून महानगरपालिका लागलेली आहे मग आज दोन हजार पंचवीस साल उजाडलं म्हणजे बावीस तेवीस वर्ष लाग लागतात का एखाद्या प्रोजेक्टला